आत्ता काही वेळापूर्वी भाजप कार्यालयामध्ये देवेंद्र फडणवीस यांचं भाषण झालं. त्यामध्ये ते असं म्हणाले की मराठवाड्यामध्ये एक समज तयार केला गेला मराठा समाजाचा, पण आपण मराठा समाजाला दोन्ही वेळे आरक्षण दिलं होतं, महामंडळ दिली होती, अनेक योजना सुरू केल्या होत्या, पण या निवडणुकीमध्ये तसा समज तयार करून दिला की मराठा विरोधी.
नाही नाही, समाज फेमस काय नाही, त्यांनी आणखीन तरी गैरसमजात राहू नये. समाज फेमस करून दिलेला नाही, जे खरं आहे ते आहे, जे खरं आहे ते आहे. तुम्ही आरक्षण दिलं, ते आरक्षण दिलं त्यावेळेस तुमचा उपकार फेडायला 106 आमदार मराठ्यांनी तुम्हाला निवडून दिले, पण पुढे चालून ते आरक्षण गेलं आणि लाखो पोरं आत्ताही परेशान आहेत ते 2014चे आणि 2019चे. आत्ता पण समज कोणी निर्माण करत नाही, करण्याचा काही प्रश्नच येत नाही त्याच्यात. त्याच्यानंतर.